नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपण आपली तूर सगळं अंतर झाकळून गेलेलं आहे. बघू शकता तुम्ही, दोन्हीच्या दोन लाईनमधील अंतर आपलं हे 7 फूट होतं आणि ते अंतर सगळं झाकळून गेलेलं आहे. पाहू शकता, आतून बघू शकता तुम्ही तुरीला फुटवे, तुरीची वाढ पाहू शकताय, बाहेरून बघू शकताय. अशा पद्धतीने आपल्या तुरीची वाढ झालेली आहे आणि आता आपल्या तुरीला गुण लागायला लागलेला आहेत, म्हणजे पोटारलेले आहे, जे की आता फुलं लागायच्या अवस्थेत आहे. बघू शकता आपण इथं अशा पद्धतीने आपल्या तुरीला फुलं लागायला लागलेली आहेत. पाहू शकताय आपली तूर वाढ, तुरीची वाढ 7 फुटापर्यंत झालेली आहे. बघू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Indianbananafarm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.